नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. खरं तर आजचा मिनी ब्लॉग हा खूप माझ्यासाठी स्पेशल आहे, कारण माझे जे सगळ्यात फेवरेट मूर्तिकार आहेत, ज्यांच्याकडून आपला वैभवसंपन्न गणपती येतो, अशा रावी मादुस्कर आर्ट यांच्या कारखान्यात आपण आलेलो आहोत. ऑलमोस्ट एटी फाईव्ह इयर्स झालेले आहेत त्यांच्या कार्य कारखान्याला कार्यरत आहे गिरगाव मुंबईमध्ये. आणि साधारण वर्षाचे तुम्ही विचार नाही करणार तर हजार ते बाराशे मूर्त्या ते नेहमी इथे बनवतात गिरगावात. आणि जगभर तर त्या मूर्त्या प्रसिद्ध आहेतच, त्याचबरोबर मुंबईमध्ये कुठेही कानाकोपऱ्यात तुम्ही जा, त्यांची मूर्ती दाखवली तर कोणीही सांगेल ही मादुस्करांची मूर्ती आहे. तर आज आपण त्यांच्या कारखान्यात जाणार आहोत, त्यांचा वैभव संपन्न गणपती कसा आहे हे जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर किती पिढ्या त्यांच्यासाठी कार्यरत आहेत, हे काम करत आहेत. आणि एक सगळ्यात स्पेशल गोष्ट जी आहे ती म्हणजे अजिबात फॅन्सी गणपती नाही आहेत, अजिबात कपडे घातलेले असे तसे गणपती अजिबात नाही आहेत. सगळे गणपती हे पारंपरिक आहेत, जे मला आवडतात, तुम्हाला आवडतात. तर मित्रांनो, ज्यासाठी मी खूप जास्त एक्सायटेड होतो, एवढे वर्ष मला काकांना भेटायचं होतं, माझा तो योग येत नव्हता, पण आज वैभव संपन्न गणपतीमुळे मी आलेलो आहे. माझी मुलगी पण खूप खुश आहे तिकडे मागे. तर काका, मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त आणि फक्त माझा सगळ्यात आवडता विषय आणि प्रश्न की वैभव संपन्न गणपतीबद्दल थोडीशी माहिती द्या.
हातात गणपतीच्या दात आहे. दात हा गणपतीने शस्त्र म्हणून पण वापरलेला आहे आणि लेखणी म्हणून पण वापरलेला आहे. हा जो असा जो एक एक संदर्भ मिळत गेला तो मला प्रत्येक वाचनाच्या वेळेला मिळत गेला. त्याच्यामध्ये दुसरा अर्थ आहे की गणपतीने शेंदरासूर राक्षसाचा वध केला. तर गणपतीने शेंदरासूर राक्षसाचा जेव्हा वध केला तर शेंदरासूर राक्षसाचा वध केल्यानंतर त्या सिद्धी आणि बुद्धी ह्या गणपतीच्या कन्या या ब्रह्मदेवाने गणपतीला बहाल केल्या, त्यांच्याशी त्यांचं लग्न लावून दिलं. पण लग्न लावताना ब्रह्मदेवाने गणपतीला एक वेगळ्या प्रकारचा मुकुट बहाल केला, म्हणजे त्याला मोराचा वरती डिझाईन आहे, वरती मुकुटवर आहे असा बहाल केला. आणि त्याच्यामध्ये गंडमाळ पण त्या गणपतीच्या सोंडेवरती वरती मस्तकी ज्याला आपण बघतो ते गंडमाळ आहे त्याच्यामध्ये. आणि गणपतीने दुसरं एक सांगायचं आणखी कमलाक्ष राक्षसाचा वध केला. तर कमलाक्ष राक्षसाचा जेव्हा वध केला तेव्हा गणपतीने त्याला उत्साह दिला की माझ्या मी तुला माझ्या हातामध्ये ग्रहण करीन, म्हणून गणपतीने त्याला आपल्या सोंडेमध्ये कमळाचं फूल बघा, आपण साऊथचे लोक आहेत हे नेहमी गणपतीच्या सोंडेमध्ये फूल असतं साऊथला, आणि आपण लोक गणपतीच्या उजव्या हातामध्ये कमळ दाखवतो किंवा काही वेळेला त्या सोंडेवरती कमळाच्या पाकळ्याची नक्षी दाखवतो.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. डिझाईन.
म्हणजे त्या कमळाचा जो उत्साह केला, राक्षसाचा जो उत्साह केला तो अर्थ त्याचा तिथे अर्थ होतो.
हम्म, हम्म, हम्म.
नंतर गण दुसरा आणखीन सांगायचं तर गणपतीच्या सोंडेमध्ये रत्नकलश आहे.
हम्म.
रत्नकलश का, तर गणपतीने नवग्रहांना पादाक्रांत केलेलं आहे गणपतीने, आणि त्या नवग्रहाचे जे खडे आहेत ते त्या नवग्रहाचे खडे त्या मंगल कलशात आहे आणि सप्त नद्यांचं पाणी त्याच्यामध्ये, असा तो मंगल आणि पवित्र कलश हा गणपतीने आपल्या सोंडेमध्ये धारण केलेला आहे. हे म्हणजे त्या प्रत्येक मिनिंगला हातामध्ये स्वस्तिक आहे, स्वस्तिक आहे, स्वस्तिक आहे पण शुभ चिन्ह म्हणून मानलं जातं आणि एक प्रकारची गती दाखवतं स्वस्तिकही, त्यामुळे तो गणपतीच्या हातामध्ये ती गती दाखवलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि त्याचे गणपतीचे जे डोळे तुम्ही बघितले तर इकडे तर तुम्हाला शांत वाटतात, पण इकडे तर तेजस्वी वाटतात.
हम्म.
म्हणजे गणपती शांत पण तेजस्वी असा त्याचा एक अर्थ आहे. नंतर गणपतीचे जे पितांबर आहे ते पितांबर त्याचं लाल वस्त्र आहे.
काका, आणि एक छोटासा प्रश्न आता, कारण की आम्ही अशी युथ जनरेशन आहे आमची, तर ना एक गोष्ट खूप एक खटकते, ते म्हणजे हल्ली गणपती असे उडणारे किंवा कसेही बसलेले किंवा दुसऱ्या कुठल्या स्वामींच्या रूपात हे हल्ली आपल्याला खूप दिसायला लागलेत. तर तुमच्या हिशोबाने, कारण तुम्ही ह्याच्यामध्ये खूप जास्त काम केलेलं आहे, तुमचा अभ्यास आहे तेवढा, घरचा गणपती हा मुळात म्हणजे सार्वजनिक जे करतात ते करतात, त्यांचा तिकडे वेगळा खेळखंडोबा चालूच आहे, पण जो घरचा आपला गणपती आहे हा कसा असला पाहिजे, त्याचा आकार रूप कसं असलं पाहिजे आणि ज्या पद्धतीने तो आपल्याला पूजनीय पण असेल आणि तो पावेल आपल्याला, तुमच्या अनुभवाने कसा गणपती असला पाहिजे?
घरचा गणपती हा आहे ना, हा साधा चतुर्भुज बसलेला असा असावा पाहिजे की ज्याचं जे पारंपरिक ध्यान आपण इतक्या वर्ष जे बघत आलो की मा आकोडा मांज निज दोंद भारी, तसं जे बसलेलं जे त्याचं रूप आहे तर तसाच पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
परंतु सार्वजनिक मंडळामध्ये काय झालं आहे की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपले जे सगळे स्वातंत्र्य झाले आणि त्याच्यामध्ये जो तो कोणी गांधीजींना सोंडा लावला, कोणी नेहरूंना सोंडा लावला, कोणी सुभाषचंद्रांना सोंडा लावला, हे एक प्रकारचं फॅड सुरू झालं.
हम्म.
पण अशी जर ऑर्डर आमच्याकडे जर आली तर आम्ही कधीही त्याच्यात ऑर्डर ॲक्सेप्ट करत नाही. आम्ही त्या कस्टमरला समजावून सांगतो. कारण यशवंतराव चव्हाण ज्यावेळेला संरक्षण मंत्री होते तर त्यावेळेला अखिल कुंभार वाड्यामध्ये आमच्या गिरगावच्या स्पर्धा लागली होती की यशवंतराव चव्हाणांचा गणपती बनवायचा.
हम्म, हम्म,
तर बऱ्याच लोकांनी यशवंतराव चव्हाणांना सोंड लावली, यशवंतराव चव्हाणांचे उभे दाखवले, यशवंतराव चव्हाण नमस्कार करतात, अशा वेगवेगळे राजकारणी पुरुषांचे जसे फोटो आपण बघतो तसे फोटो दाखवले.
हम्म, हम्म, हम्म.
आणि माझ्या वडिलांकडे एक मंडळ असं झालं तिथलं की, आणि त्यांनी मला सांगितलं की आम्हाला यशवंतराव चव्हाण बनवून पाहिजे.
हम्म, हम्म.
तर वडील म्हणे नाही, मी तसं नाही तुम्हाला बनवून देणार. तर म्हणे असं का, तुम्ही आम्ही पैसे द्यायला तयार होतो. वडील तर पैसे दिलेत तरी मी म्हणे माझ्या मताशी तडजोडीत करणार नाही, तुम्हाला यशवंतराव चव्हाण पाहिजे तर यशवंतराव चव्हाण मी बनवून देईन, पण ते असे तुम्हाला बनवून देईन की तुम्हाला साडेपाच फुटाची कमळात बसलेली एक मूर्ती बनवून देईन आणि त्याच्या पुढे यशवंतराव चव्हाण नतमस्तक होऊन गणपतीला नमस्कार करतात ते असे करून.
हम्म. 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 हम्म, हम्म,
आणि त्यावेळेला स्वतः यशवंतराव चव्हाण त्या सगळ्या इथल्या जजिंगला आलेले आणि त्यांनी वडिलांना माझ्या प्राईज दिलं की फर्स्ट प्राईज वडिलांना त्यांनी डिक्लेअर केलं की हा हे माझ्या माणसानी बरोबर गणपती पावित्र्य हे जपलेलं आहे असं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हम्म.
आणि तीच गोष्ट माझ्या बाबतीत घडली की मी त्र्याऐंशी साली जेव्हा यंगस्टर होतो, कॉलेजमधून नुकताच बाहेर पडलेलो होतो आणि कपिल देवनी मॅच जिंकली म्हणून सगळीकडे वर्ल्ड कपचा बोलबाला चाललेला होता.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळेला सगळीकडे तुम्ही बघाल तर कपिल देवचा वातावरण होतं. गणपतीमध्ये कपिल देव, कोणी अकरा लोकांची टीम बनवली, कोणी कपिल देव बॉलिंग करतोय दाखवलं, गावस्कर दाखवले, सगळे असे वेगवेगळे दाखवले.
हम्म. हम्म.
तर माझ्याकडे एक भुलेश्वरचं मंडळ आलं आणि म्हणे आम्हाला कपिल देव मला पाहिजे. म्हणजे कपिल देव म्हटलं कपिल देव काय मी बनवून देणार नाही. नाही मग तुम्हाला मग कपाच्या वरती बसलेला गणपती बनवून द्या. म्हटलं मी तसं पण नाही देणार.
हम्म.
म्हटलं तुम्हाला काय करायचं नक्की? नाही मग आपण वर्ल्ड कप जिंकलो तर आम्हाला त्या दृष्टीने करायचं.
हम्म, हम्म, हम्म.
तर मी त्या मंडळाला सांगितलं बघ आपली जी गणपती देवता आहे, ही आपण क्रीडेची देवता आपण मानतो आणि आपला कृष्ण आपण क्रीडेचा देव म्हणून मानतो.
हम्म.
तर ह्याचा जर आपण साम्य केलं की गणपतीचा आपण कृष्ण रूपासारखा उभा दाखवला बस, आणि गण तो गणपतीला म्हणजे कपिल देव त्याला बक्षीस देतोय कपिल देवला, असं जर दाखवलं तर हे म्हटलं जास्त चांगलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते त्यांना पटलं. मी त्यांना स्केच करून दाखवलं की गणपती वर्ल्ड कप कपिल देवला आपला कपिल देवला देतोय असं दाखवलं.
हम्म.
आणि मग त्यावेळेला सुद्धा आमच्या टाइम्स ऑफ इंडियामध्ये मोठा उदो झाला की लोकांनी वाहवा केली की एवढ्या क्रिकेटच्या टीमच्या टीम बघितल्या, कपिल देवला सोडा लावलेल्या बघितल्या, पण ह्या माणसांनी प्रॉपर गणपतीचं दैवत्व ठेवून त्याच्यामध्ये वेगळं केलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला असं कोणी साईबाबाची मूर्ती बनवायला सांगितली तरी मी साईबाबाची मूर्ती बनवत नाही.
हम्म.
मी त्यांना सांगतो की साईबाबा हे श्रेष्ठ नव्हे, गणपती श्रेष्ठ आहे. तू गणपतीच्या बाजूला साईबाबा बसलेले दाखव, ते मी दाखवेन. तू रथात बसलेले दोघं दाखव, गणपती आणि साईबाबा, ते मी दाखवेन.
हम्म. हम्म.
तर तशा पण मी मी साईबाबांची ज्या लाट आली होती, पिक्चर आला होता तेव्हा, तर मी तेव्हा लोकांना तशा करून दिल्या.
हम्म, हम्म, हम्म.
पण मी म्हटलं असं त्यांचं रूप बदल नाही. म्हणून आता सुद्धा स्वामींची लाट आहे की स्वामींचे बरेच लोक स्वामी भक्त गणपती भक्त म्हणलं, पण मला नाही पटत.
हो. हम्म.
म्हटलं ते गणपती हा गणपतीच राहिला पाहिजे. गणपतीचं महत्त्व अलागित आहे, त्याच्याबद्दल तोडत नाही. म्हणजे आपल्या देवांचा अधिपती आहे गणपती, तो तिथेच राहिला पाहिजे म्हणून.
हम्म. सो काकांना भेटून तुमच्याशी बोलून मला खरंच खूप आनंद वाटला आणि I hope माझे जितके काही फॉलोअर्स आहेत किंवा जे काही ॲव्हिड ज्याला म्हणतो की गणेश भक्त आहेत त्यांना खूप मार्गदर्शन मिळालं असेल काकांकडून. काका खूप खूप धन्यवाद. ह्या व्लॉगसाठी मी बरेच वर्ष वाट बघत होतो, तुमच्या निमित्ताने ते आज शक्य झालं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.